नमस्कार मंडळी, bhutanchya goshti ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील satya anubhav त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या अनुभवाचे नाव आहे बाळंतिणीचा सूड. सदरील अनुभव प्रियांका मोहिते यांनी पाठवलेला असून हा अनुभव मराठवाड्यातील आहे. सदरील घटना एकोणीसशे ब्याण्णव सालातील आहे. नमस्कार, माझं नाव प्रियांका. माझ्या माहितीत साधारण बत्तीस वर्षांपूर्वी जो प्रकार घडला तो मी आज सांगत आहे. तेव्हा मी सोळा वर्षाची होते. आम्ही मूळचे राहणारे कोकणचे, मात्र माझं आजोळ मराठवाड्यात होतं. उन्हाळी परीक्षा संपली का आम्हाला वेध लागायचे ते मामाकडे जायचे. याही वेळी तसंच झालं. मी आणि माझा मोठा भाऊ नयन आम्ही दोघेही उन्हाळी सुट्ट्यांमध्ये मामाकडे आलो. घरी मामा, मामी आणि आजी तिघंच राहत असत. मामीला अजून मूलबाळ नव्हतं, त्यामुळे आमच्या येण्याची वाट मामी आणि आजी पाहत असायच्या. साधारण संध्याकाळच्या दरम्यान आम्ही पोहोचताच मामा बस स्टँडवर आम्हाला घ्यायला आला. आमचे घर शेतात असल्याने जायला यायला कायम गाडीच वापरावी लागत असे. मी आणि नयन भैया दोघेही मामासोबत घराकडे निघालो. वाटेत मामा आम्हाला शेतात काय काय आहे, आमच्यासाठी झोपाळा कुठं बांधून ठेवलाय, आजीने काय केलंय सगळं सांगत होता. घरी आलं तरी त्याची अखंड बडबड सुरूच होती. अखेर घरी आलो. आजी दारातच भाकर तुकडा घेऊन उभी होती. मामीच्या हातात स्टीलचा तांब्या होता. आजीने आम्हा भावंडांवरून भाकर तुकडा ओवाळला आणि उजव्या हाताला असलेल्या आमच्या बंटी नावाच्या कुत्र्याच्या दिशेने फेकला. फ्रेश झाल्यावर मामीने जेवायला वाढलं. आणलेल्या दशम्या आजीकडे देत आम्ही गरम गरम भाकरी आणि दुधावर ताव मारला. भराभर जेवणं करून मामासोबत लगेच शेतावर निघालो. शेतात एक लांबचा फेरफटका मारून संध्याकाळी अंधार पडल्यावर घरी आलो.
मामीने स्वयंपाक तयारच ठेवला होता. रात्री हसत खेळत गप्पा मारत जेवण केलं आणि आजीजवळ अंथरुणावर झोपलो. कोंदट आणि तपकिरीचा वास येणारी गोधडी अंगावर घेताच उन्हाळ्यातही एक थंडगार स्पर्श शरीराला होतो. त्या अविस्मरणीय अनुभवाची शब्दात मांडणी होणे कठीणच. आजीच्या मांडीवर डोकं ठेवून मी झोपले तर दादाचं डोकं मांडीवर घेऊन मामी त्याची चंपी करू लागली. कंदिलाच्या मिणमिणत्या प्रकाशात शेणामातीने सारवलेल्या घरातील सर्व वस्तूंनी आपापले आकार घेतले होते. उन्हाळ्यातील दिवसभराची उष्णता रात्रीच्या वातावरणातील थंडगार झुळुकेने निघून गेली होती आणि इकडे आमच्या गप्पा रंगल्या होत्या. गप्पा मारता मारता मी सहज संगीता मामी नाही दिसली असं विचारलं तेव्हा आजी आणि मामी यांची झालेली चोरटी नजरानजर मी पाहिली. खरं तर आमच्या घराच्या बाजूला असणाऱ्या शिंदेवाड्यात राहणाऱ्या संगीता मामी यांचं दोन वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. मी उन्हाळ्याच्या दिवाळीच्या सुट्टीत आले की आमची भेट ठरलेली असायची आणि मी येणार हे त्यांना माहीत असूनही त्यांनी आज साधी हाक मारली नाही याचं मला नवल वाटलं. मी पुन्हा एकदा तोच प्रश्न केला, संगीता मामी तिच्या घरी गेली आहे का? यावर आजी म्हणाली, नाही, संगीता मामी देवाघरी गेली आहे. हे ऐकताच मी आणि नयनदादा जवळजवळ उडालोच. कशी काय? आम्ही दोघांनी विचारलं. त्यावर आजीने एका भयंकर घटनेला वाचा फोडली. असं म्हणतात, जर तुम्हाला पहिली मुलगी झाली तर तुम्ही खूप नशीबवान आहात. पहिली बेटी धनाची पेटी. हे झालं आजच्या काळात. पण आधीच्या काळात मुलगी झाली का तिला ओझं समजायचे, जसं का तिने जन्माला येऊन काही पापच केलं असावं. अशा मानसिकतेचे काही लोक आजही आहेत आणि त्याचंच जिवंत उदाहरण म्हणजे हा शिंदेवाडा. मामाच्या गावचे पोलीस पाटील अशोकराव शिंदे यांचा हा वाडा. अशोकराव गावातील सगळ्यात प्रतिष्ठित आणि श्रीमंत व्यक्ती, पण तेवढेच लालची आणि जुन्या रूढी परंपरांना जोपासणारे. तर त्यांची पत्नी गंगूबाई स्वभावानेच भांडखोर. त्यात घरातल्या वैभवाचा तोरा मिरवण्यात तिला आनंद वाटायचा. त्यांना एकुलता एक मुलगा भुजंग, तोही ऐतखाऊ आणि अय्याशबाज.
गावात दोन मजली पहिल्या काळातील काळ्या कुळकुळीत दगडांचा वाडा, वडिलोपार्जित सावकारीचा व्यवसाय यामुळे घरात आर्थिक सुबत्ता होती. त्याचाच या कुटुंबाला माज होता. भुजंगच्या लग्नासाठी त्यांनी मुलगी पाहायला सुरुवात केली. त्यांना होणारी सून ही गरीब घरातील हवी होती, कारण गरिबाची लेक आणली तर मुकाट्याने राहील असा त्यामागचा हेतू. अशात त्यांना माझ्या मामीच्याच माहेरावरून संगीता नावाच्या मुलीचं स्थळ आलं. स्थळ अपेक्षेनुसार गरीब आणि नवरी मुलगी देखणी होती. मुलीकडच्यांनी देखील मुलाची श्रीमंती आणि घरात उजवत्या अजून दोन मुली म्हणून संगीताचं लग्न भुजंगसोबत लावून दिलं. लग्न जमलं तेव्हा माझी मामी खूप खुश होती, कारण संगीता आणि मामी दोघी बालमैत्रिणी, एकत्र खेळणे बागडणे असल्याने आता लग्नानंतरही सोबत असू असा तिला आनंद झाला. मात्र सगळं पाहिजे तसं घडलं नाही. लग्नानंतर काही महिन्यातच संगीताचं मामीशी नातं बदललं. सासूला आवडत नाही कुणाशी बोललेलं असं सांगून संगीता बोलायचं टाळू लागली. पण खेडेगावात कुणाच्या घरी काय सुरू आहे हे कळायला फारसे कष्ट पडत नाहीत. हळूहळू सगळ्या गोष्टी गावात पसरू लागल्या. नवी सून म्हणून काही महिने तिचे लाड केले जाऊ लागले. मात्र तिला दिवस गेले आणि एक भीतीचं सावट निर्माण झालं. कारण उठता बसता तिच्यावर वंशाचा दिवा म्हणजे मुलगाच हवा असा दबाव टाकायला सुरुवात केली. संगीता अबोल राहू लागली. याच काळात सासरची मंडळी किती लालची आणि समाजाने हेटाळलेल्या प्रथांना जोपासणारी आहे हे तिच्या लक्षात आलं. घरची गरिबी, वडिलांचा स्वाभिमानी बाणा यामुळे आहे ते सोसण्यापलीकडे तिच्याकडे गत्यंतर नव्हतं. पाहता पाहता नऊ महिने झाले आणि संगीताची घरातच डिलिव्हरी झाली. जे नको तेच झालं. संगीताला मुलगी झाली तशी गंगूबाई तनतन करत खोलीबाहेर आली. खोलीच्या बाहेर अशोकराव व्हरांड्यात फेऱ्या मारत होते. त्यांच्या नजरेला नजर देत गंगूबाईंनी नकारदर्शक मान हलवली आणि मुलगी झाल्याचा संकेत दिला. तसे अशोकराव तनतन करत बाहेर निघून गेले. भुजंगने तर बाप म्हणून बाळाची आणि आईची साधी विचारपूसही केली नाही. गाठभेट तर दूरच.
मुलगी झाल्याने संगीताला घरात एका पाय पुसण्याची किंमत मिळाली. बाळाची ना पाचवी ना बारसं केलं गेलं. त्यामुळे साऱ्या गावात शिंदे घराणं नाराज आहे ही खबर पसरली. संगीताला जेवणासाठी दोन्ही टाईम शिळ्या भाकऱ्यांचं टोपलं दिलं जायचं. अपुऱ्या खाण्यापिण्यामुळे मुलीला दूध पुरेनासं झालं. नवरा भुजंग तर मुलीचं तोंड पाहायला देखील तयार नव्हता. संगीता पूर्ण निराशेच्या छायेत गेली, कारण माहेरच्यांशी गाठभेट तर खूप आधीच बंद केली होती आणि अशात सासरकडच्या सर्व मंडळींनी तोंड फिरवली. मुलगी बाळंत झाली एवढा साधा निरोप माहेरी पाठवला नव्हता. इतकं होऊनही आपल्याला नांदवत तर आहेत ना, या आशेने संगीता दिवस काढू लागली. अशात एके शनिवारी संगीताला बरोबर बाळंत होऊन पाच दिवस झाले होते. अशक्तपणामुळे तिच्यात आज उठायची ताकदही नव्हती. ती दिवसभर खोलीतच झोपून होती. मुलीची आज पाचवी, पण साधी तीही पुजली नाही या विचाराने मुलीकडे पाहून संगीता अश्रू गाळत होती. दिवस सरून गेला तरी साधं कोणी खोलीत डोकवायला आलं नाही. भुजंगने तर तिच्या जवळही फिरकणं बंद केलं होतं. रात्रीची कशीबशी संगीताला झोप लागली. अशात त्या शनिवारच्या रात्री संगीताच्या कानात कसला तरी आवाज घुमला, ज्याने तिची झोप चाळवली. उठून पाहिलं तर तिच्या खोलीच्या दिशेने धुराची अस्पष्ट लहर येत होती. हा धूर कसला या विचारात ती बाहेर पडण्याच्या उद्देशाने पोरीजवळ गेली. पोरीला हात लावताच बाळू त्याच्या आतील तो कोवळा जीव तापाने फणफणला असल्याचं तिच्या लक्षात आलं. मदतीसाठी संगीता खोलीबाहेर आली आणि बाहेर येऊन पाहते तर वाड्याच्या मधोमध एक होमकुंड पेटवला होता. त्यातूनच तो कोंदट धूर निघत होता. त्या होमाजवळ तिचा नवरा आणि सासू सासरे बसले होते. बाजूलाच एक काळ्या कपड्यातला साधारण चाळीशीतला इसम अंगाचे वेडेवाकडे चाळे करत तोंडातून अस्पष्ट गुरगुर करत होता. होमाच्या बाजूला कणकेच्या चार बाहुल्या बनवल्या होत्या. त्यातील दोन बाहुल्या स्त्री आणि पुरुषांच्या होत्या, ज्यावर स्त्री आणि पुरुषांची जननेंद्रिये रेखाटली होती आणि इतर दोन कणकेच्या बाहुल्या ही एक स्त्रीची आणि एका लहान मुलीची होती, ज्यांना काळ्या दोऱ्याने बांधलं होतं आणि त्याच्यावर हळद, कुंकू, लिंबू असं काही बाही ठेवलं होतं. बाजूलाच उलट्या पिसांचा काळा कोंबडा ओरडत होता.
नेमकं काय होतंय, कसली पूजा चालू आहे आणि तीही इतक्या रात्री अपरात्री, हा बाबा कोण आहे, असे प्रश्न तिला पडले. ती काही विचारणार तोच तिला आलेलं पाहताच भुजंगने आपली जागा सोडली आणि संगीताच्या मनगटाला पकडून फरफटत तिला आत ओढत नेलं. बाहेरून दाराला कडी घातली. रात्रीच्या गर्द काळोखात शिंदेवाड्यात मंत्रघोषांचा स्वर घुमू लागला आणि तोच कोंबड्याच्या तोंडून शेवटची आरोळी बाहेर पडली. मांत्रिकाने एका झटक्यात कोंबड्याचं मुंडकं धडावेगळं केलं आणि त्यातून गळणारं रक्त त्या कणकेपासून बनवलेल्या स्त्रीच्या आणि छोट्या बाहुलीच्या अंगावर धरलं आणि सुरुवात झाली संगीताच्या निष्पाप किंकाळ्यांना. संगीता अचानक खूप अस्वस्थ झाली. तिच्या पोटात असामान्य कळा सुरू झाल्या. एवढा त्रास तिला बाळंत होतानाही झाला नव्हता. पोटात उठणाऱ्या कळा असह्य झाल्याने संगीता गडबडा जमिनीवर लोळू लागली. तिचा अर्धा जीव पोटच्या गोळ्यासाठी तर अर्धा जीव होणाऱ्या जीवघेण्या यातनेमुळे तडफडू लागला. त्या रात्री संगीताच्या भयान किंकाळ्या आणि त्या घरातून निघणारे काळ्या धुराचे लोट आजूबाजूच्या घरांनी ऐकले आणि पाहिले होते. पण शिंदे घराण्याचा धाक एवढा होता का कोणाचीही त्या घराकडे पाहण्याची हिंमत झाली नाही. पोटातील कळांनी आसमंत गाठला. संगीता जोरजोरात विव्हळायला लागली. दुखणं थांबण्याचं नाव घेत नव्हतं. म्हणून ती नवरा, सासू सासरे मदतीला धावतील या आशेने दार वाजवू लागली. जोरजोरात किंचाळत राहिली. पण बाहेर माणुसकी सोडून बसलेल्या लोकांना काही फरक पडला नाही. रात्री दोन अडीचच्या दरम्यान संगीताचा आवाज थांबला, तो कायमचा. सकाळी साऱ्या गावात आणि संगीताच्या माहेरी खबर कळवली. संगीता आणि तिची पोर बाळंतपणात गेली. सकाळी शिंदेंच्या अंगणात तिची तिरडी सजवली. पण रात्री तिचा दाबलेला आवाज घरच्यांनी ऐकला नसला तरीही वाड्याच्या आजूबाजूला असलेल्या दहा एक घरांना तो स्पष्ट ऐकू गेला होता. या घरात काहीतरी वेडंवाकडं घडत आहे हे साऱ्यांना कळून चुकलं होतं. मात्र त्यांचा भांडखोर स्वभाव पाहून संगीताला मदत करायला कोणीही आलं नाही. आजी म्हणाली, संगीता गेली तेव्हा तिचं मयत मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं.
संगीताचा तो चेहरा नेहमीचा नव्हता. खूप सारी रहस्य तिच्या तिरडीवर झोपली होती. अखेर सोपस्कार पार पडले आणि हृदयशून्य सासरकडच्यांनी सुरुवात केली भुजंगसाठी नवीन स्थळ पाहायला. चार पाच महिन्यातच भुजंगसाठी कविता नावाच्या मुलीचं स्थळ आलं. विधिवत लग्न झालं. तिचेही संगीतासारखे लाड होऊ लागले. पण कविता त्या घरात कायम अस्वस्थ असायची हे साऱ्या गावाने पाहिलंय. कविता एक दोन वेळा मला म्हणाली पण होती, लग्न झाल्यापासून तिला या घरात कधीच सुखाची शांत झोप लागली नाही. जीव सतत कसल्या तरी दडपणाखाली असायचा, सतत अंग जड वाटायचं आणि महिन्याच्या दर शनिवारी एक स्वप्न पडायचं, ज्या स्वप्नात रात्रीच्या काळोखात एक स्त्री मांडी घालून बसली आहे. तिने भिंतीला पाठ टेकवली आहे, केसांच्या जटा मोकळ्या सोडल्या आहेत आणि पायाची मांडी हलवत ती तिच्या बाळाला झोपवते. पण मध्येच त्या बाळाचा आणि त्या स्त्रीचा रडण्याचा आवाज माझ्या कानावर घुमतो आणि म्हणून मी जेव्हा त्यांच्या जवळ जाते तेव्हा ती स्त्री आणि बाळ मला रक्ताच्या थारोळ्यात भिजलेलं दिसतं. अशी चित्रविचित्र स्वप्न पडत असल्याची घटना कविताने मामी आणि आजीला सांगितली होती. अशातच पुन्हा एके रात्री दोन तीनच्या दरम्यान कविताची त्याच अस्पष्ट मंत्रांनी झोप चाळवली. उठून पाहिलं तर तिचा नवरा भुजंग बाजूला नव्हता, म्हणून ती खोलीतून बाहेर आली आणि समोरील प्रकार पाहून हादरून गेली. समोर काळ्या कपड्यात तोच चाळीशीतला माणूस मानेला हिसके देत अस्पष्ट गुरगुर करत होता. कविताला आलेलं पाहून त्याने हातातील अंगारा जोरात कवितेच्या दिशेने फिरकवला. तसं भुजंगने कवितेच्या हाताला धरत तिला मांत्रिकाच्या समोर पेटवलेल्या होमकुंडाच्या विरुद्ध दिशेने बसवलं. बाजूला सासू सासरे होतेच. कविताला समोर बसवलेले पाहून अशोकराव म्हणाले, बाबा आम्हाला आताच सांगा काय आहे ते, दिवा की पणती? कविताला याचा अर्थ कळाला. ही मंडळी कशासाठी एवढा आटापिटा करत आहे तेही लक्षात आलं. बाबा दहा पंधरा मिनिटं डोळे झाकून शांत बसला. त्याने अचानक डोळे उघडले आणि कविताला जाण्याचा इशारा केला.
कविता खोलीत गेली, पण बंद खोलीतही तिचे कान मात्र त्यांच्या बोलण्याकडे लागले. गंगूबाई आणि अशोकराव म्हणाले, बाबा, तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही मुलगा व्हावा म्हणून हा विधी केला आणि मागितल्याप्रमाणे मागच्या शनी अमावस्येला एक बाळ आणि बाळंतीण म्हणून आमच्या सुनेचाच बळी दिला. पण आता या खेपेला मुलगा झालाच पाहिजे. हे सारं ऐकताच कविताच्या मनात वादळ उठलं. भुजंगच्या आधीच्या बायकोचं आणि मुलीचं अचानक जाणं, माझ्याशी लग्न आणि आत्ताची ही पूजा, या साऱ्या घटनांची तार तिच्या मनात जुळू लागली. या वेळेला मलाही मुलगा झाला नाही तर, हा विचार तिच्या मनात आला. त्या क्षणी तिच्या अंगावर एक थंडगार वाऱ्याचा झोत येऊन आदळला. तिला एक काळी सावली खोलीत फिरताना दिसू लागली. काय होतंय ते समजत नव्हतं, मात्र नक्कीच काहीतरी अघटित घडणार आहे याची कल्पना तिला आली. झालेल्या परिस्थितीने कविता पुरती गोंधळून गेली. म्हणून तिने पलंगावर अंग टाकलं आणि तोंडावर चादर घेतली. चादरीच्या आत घट्ट डोळे मिटून पडली. तोच कानावर अस्पष्ट रडण्याचा आवाज येऊ लागला. आवाज कुठून येतोय याचा कानोसा ती घेऊ लागली आणि तोंडावरची चादर बाजूला करून उठून बसली. आज दर शनिवारी पडणारं ते स्वप्न तिच्यासमोर खरोखर घडत होतं. उजव्या बाजूला असलेल्या घट्ट काळोखात कोपऱ्यातून तिला हा आवाज येत होता. हळूहळू अंधारातील काळोखाने एक विचित्र आकार घेतला, एका स्त्रीचा. कविताला दरदरून घाम फुटला. मोठ्या हिमतीने कोण आहे तिकडं असा प्रश्न केला. मात्र समोरून गुडघ्यात मुंडकं खुपसून बसलेली बाई तिच्या निरर्थक प्रश्नावर फक्त रडत होती. कविता संमोहित झाल्यासारखी पलंगावरून उठून त्या दिशेने जाऊ लागली. कविता त्या बाईच्या पुढ्यात येऊन उभी राहिली आणि अगदी सेकंदभरात त्या बाईनं गुडघ्यात खुपसलेलं डोकं वर काढलं. समोर तिच्याच वयाची, अंगाने साधीशी, लांब सडक विखुरलेले काळेभोर केस, पांढरा फट्ट चेहरा, आग ओकणारे लालबुंद डोळे, पातळसा लालसर पदार्थ नाकातून ओठावर आलेला आणि त्या अंधारातही तिचे पांढरे शुभ्र सुळे चमकत होते. कानाच्या ठिकाणी काहीही नव्हतं. गळा अर्धवट चिरलेला. तो भयानक चेहरा आणि अखंडित गुरगुर कविताच्या इंद्रियांचा सर्वनाश करत होती.
ते धड कविताच्या पुढ्यात बसलं होतं आणि मिनिटभर अंतरातच ते धड कविताच्या अंगावर झेपवलं. कविता जमिनीवर कोसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा भुजंगने खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा त्याला कविता जमिनीवर पडलेली दिसली. त्याने कविताला उठवलं तेव्हा ती शुद्धीवर आली. मात्र तिला रात्रीचा होम आणि मांत्रिक बाबा यातील काहीच प्रकार आठवत नसलेलं पाहून घरातील सारीच जणं सुखावली. पण बंद खोलीच्या आत काय घडलंय हे त्या तिघांनाही माहीत नव्हतं. पण आम्ही कविताला पाहिलं होतं. त्या दिवसानंतर तिची ती चाल, नजर सारं काही बदललं होतं. तिच्याकडे पाहताच तिच्यात लगेचच संगीताची झलक झळकून जायची. दोन दिवस आम्ही कविताला बिना आंघोळीची पारोशा अवतारात भटकताना पाहिली. आणि अशात एका शनिवारच्या अमावस्येला शिंदेवाड्यातून पुन्हा एकदा जीवाच्या आकांताने काढलेल्या किंकाळ्या कानावर पडल्या. तेव्हाही शनी अमावस्याच होती, पण फरक फक्त इतकाच होता का यावेळी शिंदेवाड्यात घुमणाऱ्या किंकाळ्या या पुरुषी होत्या. या घराला बाहेरच्या तंत्रमंत्राची, जादूटोण्याची सवय असल्याने गावातलं कोणतंही घर यांच्या भानगडीत पडलं नाही. पण दुसऱ्या दिवसाची सकाळ ही गावासाठी आणि शिंदेवाड्यासाठी स्मशान उठवणारी ठरली. कविताच्या रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज ऐकून सकाळच्या वेळी काही गावकरी तिच्या घराजवळ जमले. आम्ही देखील गेलो होतो. तेव्हा वाड्याच्या आतील दृश्य पाहून आमच्या हृदयाचा थरकाप उडाला. आमच्यासमोर विस्कटलेल्या केसांच्या बटा आणि अंगावर जखमा घेऊन विवस्त्र अवस्थेत कविता बसली होती. आम्ही काही बायकांनी तिला कशीबशी साडी गुंडाळली आणि नेमकं काय घडलंय हे पाहण्यासाठी आत शिरलो तर आमच्यासमोर पंख्याला गळफास लावलेल्या अवस्थेत भुजंगाचं प्रेत लटकत होतं. तर बाजूच्याच खोलीत चेहऱ्यावर पांढरट डाग, बाहेर आलेले डोळे, आ वासलेल्या अवस्थेत अशोकराव आणि गंगूबाई यांची प्रेतं पडली होती. त्यांच्याही अंगावर एखाद्या जनावराने हल्ला केल्यासारखी नखं ओरबाडली होती आणि विचित्र जखमा होऊन त्यातून पूसारखा पदार्थ बाहेर पडत होता. आणि कविताकडे पाहिलं तर तिचे हात जणू त्यांच्याच रक्ताने माखले असावेत असं जाणवलं.
तिच्या डोक्यावर परिणाम होऊन कविता ठार वेडी झाली होती. कविता येणाऱ्या जाणाऱ्याच्या हाताला पकडून, संगीता आली होती, तिनेच केलंय सारं. कुशीत बांधलेलं पोर घेऊन रक्ताच्या थारोळ्यात भिजलेल्या संगीताला मी पाहिलंय, मी पाहिलंय संगीताला, असं सांगत होती. त्यानंतर तिच्या माहेरची माणसं येऊन कविताला घेऊन गेली. पण जाताना देखील कविता, संगीता अजूनही तिच्या पोरीसोबत वाड्यातच आहे, हा सूड आहे सूड जो संगीताने घेतलाय, असं मोठमोठ्याने ओरडत होती. या साऱ्या घटनेनंतर गावकऱ्यांनी त्या शिंदेवाड्याला वाळीत टाकलं. त्याच्या आजूबाजूलाही कोणी फिरकत नाही असं आजीने सांगितलं. हा प्रकार ऐकून मी अंथरुणावर अंग टाकलं. तेव्हा संगीताबरोबर जे झालं ते वाईटच होतं आणि त्याची शिक्षा त्या नराधमांना मिळाली. पण यात कविताचं आयुष्य व्यर्थ गेलं याची खंत मात्र माझ्या मनाला लागली. त्यानंतरच्या काळातही मी बऱ्याच वेळा कविता कुठे आणि कशी असेल याची चौकशी करण्याचा प्रयत्न केला. त्यावर एकदा मला समजलं, कविताला गाणगापूरला घेऊन गेलेत. ती अजूनही ठार वेडी झालेल्या अवस्थेतच आहे. तिला तिथल्याच मंदिरात ठेवलंय. पण अजूनही कविता त्या प्रसंगात अडकून पडली आहे का कविताच्या अंगात संगीताची आत्मा अडकली आहे हे मात्र कोडच राहिलंय. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा satya anubhav, नवा थरार.